नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत. हे प्रश्न शिपाई हमाल लिपिक या पदासाठी अतिसंभाव्य प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन हे होत असते? भारतामध्ये कोणत्या एका राज्यामध्ये रबराचे उत्पादन सर्वात जास्त होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, केरळ या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, व्हायरॉलॉजी या शास्त्रामध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? व्हायरॉलॉजी या शास्त्रामध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, व्हायरॉलॉजी या शास्त्रामध्ये विषाणूंचा अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, सिक्कीमची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? सिक्कीम या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती एक राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सिक्कीमची राजधानी गंगटोक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक चौथा पाहूयात, पोलीस पाटलांची नियुक्ती खालीलपैकी कोणाकडून केली जाते? पोलीस पाटलांची नियुक्ती खालीलपैकी कोणाकडून केली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटलांची नियुक्ती ही उपविभागीय अधिकारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर खालीलपैकी कोणता आहे? पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर खालीलपैकी कोणता एक स्तर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, ग्रामपंचायत हा स्तर पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, रंकाळा हा तलाव कोल्हापूर या जिल्ह्यामधला तो तलाव आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, मोटारीमध्ये बसवलेल्या रेडिएटरचं कार्य पुढीलपैकी काय असते? मोटारीमध्ये बसवलेल्या रेडिएटरचं कार्य पुढीलपैकी कोणतं कार्य असते? तर विद्यार्थी मित्रांनो, मोटारीमध्ये बसवलेल्या रेडिएटरचं कार्य हे इंजिन थंड करणे हे त्यांचं कार्य असते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, खालीलपैकी कोणते एक प्रदूषण हे सर्वात जास्त धोकादायक असते? खालीलपैकी कोणते एक प्रदूषण असते जे सर्वात जास्त धोकादायक प्रदूषण असते? तर विद्यार्थी मित्रांनो, वायू प्रदूषण हे सर्वात जास्त धोकादायक प्रदूषण असते.
ऑप्शन क्रमांक नववा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका सभागृहाला प्रथम परंतु कनिष्ठ सभागृह असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका सभागृहाला प्रथम परंतु कनिष्ठ सभागृह असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, लोकसभेला प्रथम परंतु कनिष्ठ सभागृह असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, केंद्रीय ऊस संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये केंद्रीय ऊस संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तामिळनाडू राज्यामध्ये केंद्रीय ऊस संशोधन संस्था ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, पृथ्वी अग्नी यासारख्या भारताच्या क्षेपणास्त्राचे मुख्य सूत्रधार खालीलपैकी कोण होते? पृथ्वी अग्नी यासारख्या भारताच्या क्षेपणास्त्राचे मुख्य सूत्रधार खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, doctor A P J Abdul Kalam या क्षेपणास्त्रांचे मुख्य सूत्रधार होते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, भांड्यांना कलई देण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करतात? भांड्यांना कलई देण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, भांड्यांना कलई करण्यासाठी नवसागर यांचा प्रामुख्याने वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, ध्वनी तरंगाचे प्रसारण खालीलपैकी कोणत्या एका माध्यमामधून होत नाही? ध्वनी तरंगाचे प्रसारण खालीलपैकी कोणत्या माध्यमामधून होत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ध्वनी तरंगाचे प्रसारण हे निर्वात जागा यांच्यामधून ध्वनी तरंगाचे प्रसारण हे होत नाही. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, दिवस आणि रात्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी समान असते? दिवस आणि रात्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी समान असते? तर विद्यार्थी मित्रांनो, विषुववृत्तावर दिवस आणि रात्र हे समान असते. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने आहेत? खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, विद्युत बल्बमध्ये खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? विद्युत बल्बमध्ये खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, विद्युत बल्बमध्ये टंगस्टन या धातूची तार प्रामुख्याने वापरली जाते. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, मुख्यमंत्र्याचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो हे विधान पुढीलपैकी कशा प्रकारचं हे विधान आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे विधान पूर्णपणे बरोबर, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, मुंबई हाय हे खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? मुंबई हाय हे खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हाय हे खनिज तेल यांच्या उत्पादनासाठी निगडीत आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरा, प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांचे कार्य खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रामध्ये असामान्य कार्य आहे? डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांचं कार्य खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य असामान्य कार्य आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील कृषी क्षेत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रामधला कोणता एक प्रादेशिक विभाग अधिक समृद्ध आहे? खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रामधला कोणता एक प्रादेशिक विभाग अधिक समृद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात जास्त हे खनिज संपत्ती विदर्भ या प्रादेशिक विभागामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले होते? राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन मुंबई या ठिकाणी झाले होते. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात, पानिपत या साहित्यकृतीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पानिपत या साहित्यकृतीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पानिपत या साहित्यकृतीचे लेखक विश्वास पाटील पानिपत या साहित्यकृतीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, चित्रनगरी हे चित्रपट निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र हे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? तर विद्यार्थी मित्रांनो, डेक्कन क्वीन ही रेल्वे पुणे ते मुंबई या महामार्गावर ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात, पृथ्वी आणि ताऱ्यामधलं अंतर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते एकक वापरतात? पृथ्वी आणि ताऱ्यामधलं अंतर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते एकक वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पृथ्वी आणि ताऱ्यामधलं अंतर मोजण्यासाठी प्रकाश वर्ष हे एकक वापरतात. प्रश्न क्रमांक सव्वीस वर भाक्रा नांगल हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? भाक्रा नांगल हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भाक्रा नांगल हे धरण सतलज या नदीवर बांधण्यात आलेलं ते एक प्रमुख धरण आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, सध्याचा जालना हा जिल्हा पूर्वी कोणत्या जिल्ह्याचा भाग होता? तर विद्यार्थी मित्रांनो, सध्याचा जालना हा जिल्हा पूर्वी औरंगाबाद या जिल्ह्याचा तो भाग होता. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, एल पी जी गॅसचं या ठिकाणी मुख्य घटक खालीलपैकी कोणते असतात? एल पी जी गॅसचे मुख्य घटक खालीलपैकी कोणते घटक असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, एल पी जी गॅसमध्ये ब्युटेन आणि आयसोब्युटेन हे मुख्य घटक त्यामध्ये असतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, क्रिकेट बॉल ही खालीलपैकी कोणत्या एका फळाची जात आहे? क्रिकेट बॉल ही खालीलपैकी कोणत्या एका फळाची जात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, क्रिकेट बॉल हे चिकू या फळाची जात आहे. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका विद्युत उपकरणाची दीप्तिमानता इतराच्या तुलनेमध्ये अधिक असते? खालीलपैकी कोणत्या एका विद्युत उपकरणाची दीप्तिमानता ही इतराच्या तुलनेमध्ये अधिक असते? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, प्रकाशनळी ट्यूबलाईट यांची दीप्तिमानता इतरांपेक्षा अधिक असते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सध्या किती जिल्हे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या एकूण छत्तीस जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात, नीलक्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? नीलक्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीलक्रांती मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, ब्रह्मोस हे पुढीलपैकी कशाचं नाव आहे? ब्रह्मोस हे पुढीलपैकी कशाचं नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र यांचं ते नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, जिल्हा परिषद प्रशासनाचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? जिल्हा परिषद यांच्या प्रशासनाचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये खालीलपैकी कोणती ऊर्जा असते? नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये कोणत्या प्रकारची ऊर्जा असते? तर विद्यार्थी मित्रांनो, नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये गतिज ऊर्जा या प्रकारची ती ऊर्जा असते. पुढचा प्रश्न पाहू, अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अजिंक्यतारा हा किल्ला सातारा जिल्ह्यामधला तो किल्ला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणत्या वर्षी संसदेने भारतीय नागरिकत्वाचा कायदा केला होता? संसदेने खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय नागरिकत्वाचा कायदा हा केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे पंचावन्न मध्ये भारतीय संसदेने नागरिकत्वाचा कायदा हा केला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणता एक कोणता एक पक्षी कोणता एक पक्षी आहे जो सस्तन प्राणी या वर्गामध्ये मोडतो? खालीलपैकी कोणता आहे एक पक्षी आहे जो प्राणी सस्तन प्राणी या वर्गामध्ये मोडतो? तर विद्यार्थी मित्रांनो, वटवाघूळ हा पक्षी सस्तन प्राणी याच्यामध्ये तो मोडतो. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका घेण्याचे काम खालीलपैकी कोणाकडे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, राज्य निवडणूक आयोग आयोग यांच्याकडे ते काम असते. पुढचा प्रश्न पाहूयात. मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चेन्नई या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी बौद्ध धम्म हा स्वीकारला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी बौद्ध धम्म हा स्वीकारला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्म हा स्वीकारला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर असेल. पुढचा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी को कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, नाबार्ड हे खालीलपैकी काय आहे? नाबार्ड हे पुढीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नाबार्ड ही बँक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. माउंट अब्बू हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? माउंट अब्बू हे ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, माउंट अब्बू हे ठिकाण राजस्थान या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. ऊसापासून बनवलेल्या साखरेला रासायनिकदृष्ट्या खालीलपैकी काय म्हणतात? ऊसापासून बनवलेल्या साखरेला रासायनिकदृष्ट्या खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांना सुक्रोज असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. जेव्हा बंदुकीमधून गोळी सुटते तेव्हा बंदूक पुढीलपैकी काय होते? जेव्हा बंदुकीमधून गोळी सुटते तेव्हा बंदूक पुढीलपैकी काय होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, विरुद्ध दिशेने गतिमान होते. विरुद्ध दिशेने गतिमान होते या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. भटनागर हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रामध्ये दिला जाणारा पुरस्कार आहे? भटनागर हा पुरस्कार कोणत्या एका क्षेत्रामध्ये दिला जाणारा पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भटनागर हा पुरस्कार विज्ञान या क्षेत्रामध्ये दिला जाणारा तो एक महत्त्वपूर्ण पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न, भारतरत्न सन्मानाचे पहिले बिगर भारतीय मानकरी खालीलपैकी कोण होते? भारतरत्न सन्मानाचे पहिले बिगर भारतीय मानकरी खालीलपैकी कोण होते?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील खान अब्दुल गफार खान हे भारतरत्न सन्मानाचे पहिले बिगर भारतीय मानकरी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, खालीलपैकी कोणते एक ठिकाण आहे जे ठिकाण अष्टविनायक गणपतीचे स्थान नाही? खालीलपैकी कोणते एक ठिकाण अष्टविनायक गणपतीचे स्थान नाही? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक चार राहील गणपतीपुळे हे ठिकाण अष्टविनायक गणपतीचे स्थान नाही. पुढचा प्रश्न पाहूयात, लिंबू हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं आहे? लिंबू हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं असते? तर विद्यार्थी लिंबू हे सायट्रिक ॲसिड या प्रकारचं ते फळ असते. पुढचा प्रश्न पाहूयात, कोयना ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? कोयना ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोयना ही नदी कृष्णा या नदीची ती प्रमुख एक उपनदी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणती एक नदी आहे महाराष्ट्रामध्ये जी नदी पश्चिमेकडे वाहते? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडे वाहते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील तापी ही नदी पश्चिमेकडे वाहणारी ती नदी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी खालीलपैकी किती वेळ लागतो? सूर्यकिरण पृथ्वीवर येण्यासाठी किती वेळ लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील आठ मिनिटे वीस सेकंद या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आर डी एक्स हे पुढीलपैकी काय आहे? आर डी एक्स हे पुढीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आर डी एक्स हे स्फोटक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक खालीलपैकी कोणता एक खत नैसर्गिक खत आहे? खालीलपैकी कोणता एक खत आहे जो नैसर्गिक खत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक कंपोस्ट खत हा नैसर्गिक या प्रकारचा तो खत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, खालीलपैकी कोणाला भारताची सुवर्णकन्या असे म्हणतात? खालीलपैकी कोणाला भारताची सुवर्णकन्या असे म्हणतात? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक एक राहील पी टी उषा यांना भारताची सुवर्णकन्या असे म्हणतात. प्रश्न क्रमांक लोक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? लोक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी राज्यांचे राज्यपाल हे लोक आयुक्तांची नेमणूक हे करत असतात. प्रश्न क्रमांक महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभ महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे? तर सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्व प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.